नमस्कार रसिक हो. Golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी फिल्म संगीताच्या गाण्याच्या आठवणी आपण करत असतो आणि हे पुराणे गाणे बडे सुहाने अशी आपली भावना आहेच आहे. तर आजच्या या एपिसोडमध्ये पंछी या शब्दावर आधारित गाण्यांच्या का आपण आठवणी करूया. तर पहिलं गाणं आहे 1956चा AVM प्रॉडक्शनचा ऑल टाईम सुपरहिट चोरी चोरी. यामध्ये राज कपूर, नरगिस, प्राण हे कलाकार होते. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी आणि शैलेंद्र. तर या चोरी चोरीमधलं लताजी आणि कोरस यांच्या आवाजातलं, यात मन्नाडे यांचासुद्धा आवाज आहे पण ते एका लकेरीपुरता आहे. तर चोरी चोरीमधलं पंछी शब्द असलेलं गाणं, पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में. इतके वर्ष झाले तरी हा 1956 मधला चोरी चोरीमधली सगळी गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. तर हे पंछी शब्दावरचं आणखीन एक गाणं, संगीतकार शंकर जयकिशन आणि हसरत जयपुरी गीतकार आहे त्याचे, आणि चित्रपट अनाडी, राज कपूर, नूतन, शोभा खोटे, मोतीलाल आणि यातील ललिता पवार यांची अजरामर सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका होती. तर या पंछी शब्द असलेल्या गाण्यात पडद्यावर नूतन आणि त्यांच्या मैत्रिणी सायकलवर फेरफटका मारताना हे गाणं गातात आणि नंतर राज कपूरची सुद्धा याच गाण्याला एंट्री होते. तर हे गाणं आहे पंछी शब्दाचं. बन के पंछी गाए प्यार का तराना, बन के पंछी गाए प्यार का तराना, मिल जाए अगर आज कोई साथी मस्ताना, मिल जाए अगर आज कोई साथी मस्ताना, तो झूमे ये धरती और झूमे आसमां हो, बन के पंछी गाए प्यार का तराना. अनाडी असो किंवा चोरी चोरी असो, शंकर जयकिशनचं म्युझिक, हसरत जयपुरी, शैलेंद्र यांचे गीत, लताजी, रफी साहेब, मुकेश यांचे आवाज, एकापेक्षा एक बहारदार गाणे आजही तेवढीच लोकप्रिय आहे. पंछी शब्द असलेलं हे दुसरं गाणं आहे प्यासे पंछी या चित्रपटातलं टायटल सॉन्ग. संगीतकार कल्याणजी आनंदजी आणि पडद्यावर सायकलवर रपेट करणारा मेहमूद आणि आवाज आहे मुकेशजीचा. प्यासे पंछी नील गगन में गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए. प्यासे पंछी नील गगन में गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए. आणि एक किशोर साहू निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते यांचा प्रोडक्शनचा पिक्चर आला होता एक, हरे कांच की चुडिया. यामध्ये किशोर साहूंनी त्यांच्याच कन्येला हिरोईन म्हणून इंट्रोड्यूस केलं होतं. तिचं नाव होतं नयना साहू आणि तिचा रोमॅन्टिक हिरो होता विश्वजीत. संगीतकार पुन्हा शंकर जयकिशन, गायक कलाकार आशा भोसले आणि रफी साहेब. आणि हे युगलगीत पडद्यावर अर्थातच नयना साहू आणि विश्वजीत ही रोमॅन्टिक जोडी दिसते. पंछी रे ओ पंछी, उड़ जा रे ओ पंछी, मत छेड़ तू ये तराने, हो जाए ना दो दिल दीवाने, पंछी रे ओ पंछी. आणि 1963 सालचा बंदिनी, बिमल राय प्रॉडक्शनचा, नूतन यांची अप्रतिम भूमिका असलेला हा चित्रपट बंदिनी. आणि यातलं आशा भोसले आणि कोरस असं हे गीत आहे. गीतकार शैलेंद्र, संगीतकार SD Burman आणि पडद्यावर आपल्याला नूतन आणि सहकलाकार दिसतात. ओ पंछी प्यारे सांझ सकारे, ओ पंछी प्यारे सांझ सकारे, बोली तू कौन सी बोली बता रे, बोली तू कौन सी बोली. आणि संगीतकार सलील चौधरी, मजरूह सुलतानपुरी यांचे कामगिरीने गाजलेला संगीतमय चित्रपट होता माया. देवानंद आणि माला सिन्हा ही जोडी होती. यामध्ये लताजींच्या आवाजातलं हे गाणं अतिशय लोकप्रिय आहे. जा रे जा रे उड़ जा रे पंछी, बहारों के देश जा रे, यहाँ का है मेरे प्यारे, क्यों जड़ गई बगिया मेरे मन की, जा रे जा रे उड़ जा रे पंछी. तर 1957चा ABF प्रॉडक्शनचा सुपरहिट फॅमिली ड्रामा चित्रगुप्त यांचं संगीत, राजेंद्र कृष्ण यांची गाणी लताजी, मुकेश, रफी साहेब यांच्या आवाजातली गाणी आजही सगळीच्या सगळी लोकप्रिय आहेत. त्यातलं सिनेमामध्ये 3-4 वेळेला असलेलं हे गाणं बॅकग्राऊंडला आपल्याला वाजताना पाहतो आपण. याच्यामध्ये नंदा, बलराज सहानी, जगदीप आणि इतर कलाकारांच्या खूप छान भूमिका होत्या. तर हे गीत आहे रफी साहेबांच्या आवाजातलं 1957चा भाभी. चल उड़ जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना, चल उड़ जा रे पंछी के अब ये देश हुआ बेगाना, चल उड़ जा रे पंछी. हे गाणं चित्रपटामध्ये हॅपी सॉन्ग आहे आणि सॅड सॉन्गसुद्धा आहे, पण सगळ्या वेळेला हे गाणं बॅकग्राऊंडलाच वाजत असतं. अतिशय अप्रतिम असं भावस्पर्शी गीत याला म्हणता येईल. आजही लोकप्रिय आहे. 1961चा जे ओम प्रकाश म्हणजे फिल्म युग प्रोडक्शन हे जे पुढे खूप प्रसिद्ध झालं त्यांचा हा पहिला चित्रपट निर्माता दिग्दर्शक जे ओम प्रकाश, राकेश रोशनचे सासरे. तर चित्रपटाचं नाव आस का पंछी. यात राजेंद्र कुमार आणि वैजयंतीमाला ही जोडी होती आणि गीतकार नेहमीचे शंकर जयकिशनचे हसरत जयपुरी आणि शैलेंद्र. तर रफी साहेबांच्या आवाजातलं हे टायटल सॉन्ग आहे या सिनेमाचं. राजेंद्र कुमार म्हणलं की रफी आठवतो, पण हे टायटल सॉन्ग गाणारे गायक मात्र आहेत हेमंत कुमारच्या आवाजांशी मिळता जुळता ज्यांचा आवाज म्हणून प्रसिद्ध झाला ते गायक सुबीर सेन. दिल मेरा एक आस का पंछी उड़ता है ऊंचे गगन पर, पहुंचेगा एक दिन कहीं पर, दिल मेरा एक आस का पंछी. आणि पंछी या शब्दांचा आणखीन एक गाणं असलेला चित्रपट गहरा दाग. यात राजेंद्र कुमार, माला सिन्हा ही जोडी होती. गीतकार शकील बदायुनी, संगीतकार रवी आणि हा 1963 सालचा गहरा दाग. आज उड़ता हुआ एक पंछी जिंदगी के बहारों में आया, आज उड़ता हुआ एक पंछी जिंदगी की बहारों में आया. आणि 1957चा VM प्रॉडक्शनचा एक लो बजेट सिनेमा होता. संगीतकार एन दत्ता होते याचे आणि याच्यामध्ये अनेक नवोदित कलाकार होते. तर हे गाणं रफी साहेब आणि कोरस यांचं आहे. पडद्यावर आपल्याला पुढच्या काळातला मशहूर कॉमेडियन अभिनेता जगदीप यांच्या तोंडी हे गाणं आहे रफी साहेबांच्या आवाजातलं. हम पंछी एक डाल के एक डाल के, होय संग संग डोले जी संग संग डोले, संग संग डोले जी संग संग डोले, हम पंछी एक डाल के. आपला विषय गोल्डन इरा जरी असला तरी पंछी या शब्दावरचं अतिशय लोकप्रिय गाणं 2000 या वर्षी आलेला रिफ्युजी या सिनेमातलं अतिशय गोड ड्युएट सॉन्ग सोनू निगम आणि अलका याज्ञिक, पडद्यावर अभिषेक बच्चन आणि करीना कपूर या दोघांचाही हा पहिला चित्रपट होता. अतिशय छान गाणं हे आवर्जून आठवण म्हणून आपल्यासमोर सादर करतोय. संगीतकार अनु मलिक. पंछी नदिया पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रोके, पंछी नदिया पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रोके. तर आजचा हा पंछी शब्दावरच्या गाण्यांच्या आठवणींचा एपिसोड कसा वाटला? आपले अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून केलेलं नसेल त्यांना खास पुन्हा पुन्हा विनंती, मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करून चॅनल सबस्क्राईबची विनंती माझ्या वतीने करावी. स्वरशुभेच्छा, शब्द शुभेच्छा. भेटूया.